नमस्कार, श्रमिक विश्वामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सचिन देशपांडे.
हम सब हम सब.
ताई म्हणत होत्या, ना शिक्षण आहे, ना आम्हाला कसली पेन्शन आहे, ना आमच्या मुलाबाळाला काम आहे. शेतमजूर म्हणून आम्ही जातो, जिथं मिळेल तिथं काम करतो, नाही कुणी तर भीक मागून खातो. आयुष्यभर आपण भीक मागून खाल्लेली आहे. आता आपल्या मुलाबाळांवरती ही वेळ येऊ द्यायची नाहीये. त्याच्यामुळे जिथं असेल तिथं शिक्षण घ्यायचं, घुसायचं आणि आपण आपल्या गोष्टी पूर्ण करून घ्यायचा. ज्यावेळेस कुणी अंगावर येण्याची गोष्ट करेल त्यावेळेस ही संयोजन समिती तुमच्या सोबत आहे एवढं लक्षात ठेवायचं. कुणी आपल्याला हात लावू शकत नाही. आणि ही फक्त संयोजन समिती नाही तर इथं बसलेले ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातोय तिथं कुणीतरी धर्मराज भाऊ असतो, ज्या जिल्ह्यात जातोय तिथं कुणीतरी राजेश भाऊ असतो, ज्या जिल्ह्यात जातोय तिथं कुणीतरी बैजाबाई बहीण आपली असते, देवीदास भाऊ आपले असतात. ही सगळी लोक आपल्यासाठी काम करणारी लोक आहेत. नडलं या लोकांशी बोलायचं आणि जर ह्या लोकांनी नाही सोडलं तर आहेतच अजून लोक. पण पोलीस स्टेशनला गेलो की आपलं पोलिसांनी नाही ऐकलं की त्याच्यावरती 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 असं बरोबर जातच राहील. कुठेतरी प्रश्न सुटतो आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी सगळे इथे आलेले आहेत. तुम्ही सगळे इथे आलात, आपण थोड्या वेळामध्ये कलेक्टर साहेबांना जाऊन भेटणार आहोत.
काहीतरी खेळ पाहिजे. त्याचबरोबर पुरोगामी विचाराचे काही पक्ष पण आहेत. यांनी सगळ्यांनी मिळून आज या संवाद यात्रेला पाठिंबा दिलेला आहे. मी खरं तर तुमचं सगळ्यांचं जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन करतो. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी भाषण केले, भूमिका मांडल्या. खरं तर आज मी सकाळी ड्रायव्हरला विचारलं की आपण किती किलोमीटर आलो. कधी कधी पाठीमाग वळून बघावं लागतं ना, कुठं गेलाय ती, नदीला चाललाय का वाड्याला चाललाय का कुठं मसन वाड्याला चालला बघावं लागतं ना. तर पाठीमागं वळून बघितलं डॉक्टर साहेब, आज सकाळी विचारलं तर 1900 किलोमीटर आम्ही आज आलो. किती? 1900 किलोमीटर, 1900 किलोमीटर. नेहमी या ठिकाणी आपल्या आराधेच्या काळामध्ये, आराधेच्या मेळ्यामध्ये आपण आशीर्वाद देतो. का आशीर्वाद देतो? पाचाचं 50 होऊन दे, पाचाचं 50 होऊन दे, येल मांडवाला जाऊन दे आणि गायगोन्नाने वाडे भरून दे. म्हणजे आतापर्यंत यायला आम्ही सगळ्याला आशीर्वाद दिला, पण डॉक्टर साहेब आम्हीच उघड्यावर येतो.
आपण सगळ्याला आशीर्वाद देतो, परंतु आपणच उघड्यावर आहे. परत नंतर दुसरी मला गोष्ट आठवली, इथून दिस गडद चांद्याची गचीच, इथून दिस गडद चांद्याची गचीच, माझ्या आंबाची गादी सव्वा हात उंच. अजिबात चर्चा नाहीये. आणि लाडकी बहिणाच्या नावाला आहे, तर आम्ही काही उघड्यावरचे असं कारण आहे जाती.
कशा पद्धतीने झाला आणि कशा पद्धतीने होत आहे आणि या संवादाच्या माध्यमातून काय संवाद साधण्याचा आपला प्रयत्न आहे?
सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट अशी की 74 वर्षामध्ये सुद्धा या भारतातील, या महाराष्ट्रातील भटकमुक्त समाजांना नागरिकत्वाच्या पुराव्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. या देशामध्ये माणूस मेल्यानंतर जाळायला जागा नाही आणि पुरायला जागा नाही, अशी भटकीमुक्त समाजाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. भटकीमुक्तातल्या ज्या 42 जाती आहेत आजही दुर्लक्षित आहेत. ज्या पद्धतीने त्यांना सन्मान पाहिजे, न्याय पाहिजे, अधिकार पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाही. म्हणून या ठिकाणी पालावर जाऊन, वस्तीवर जाऊन प्रत्येक भटकीमुक्तांचं दुखणं, त्यांच्या वेदना ऐकून घेऊन या ठिकाणी ही यात्रा प्रत्येक भटकीमुक्ताला एकत्रित करण्याचं काम करते. ही यात्रा 28 तारखेला ऑगस्ट रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यावर निघालेली आहे. ही यात्रेचा समारोप 23 सप्टेंबर रोजी मुंबई येथे होणार आहे. 6000 किलोमीटर यात्रा जाणार आहे. यात्रेची सुरुवात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातून झालेली आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यापासून. त्यानंतर सोलापूर येथे 31 ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त सेटलमेंट म्हणून सुरू जनावर नाही.
प्रमुख मागणी काय?
त्याच्या सगळ्यात पहिली मागणी जी आहे आमची, तर भटकीमुक्त समाजासाठी स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी बजेट पाहिजे, त्यांची जनगणना झाली पाहिजे व त्यांच्या संरक्षणासाठी काय या ठिकाणी कायदा पाहिजे. अशा 4 महत्वाच्या मागण्या, इतर बाकीच्या मिळून 17 मागण्या आहेत. ते महाराष्ट्रामध्ये ही यात्रा, संवाद यात्रा भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत आहे.
डॉक्टर साहेब, काय सांगू इच्छिता या संवाद यात्रेच्या बाबतीत?
भारताला अमृत महोत्सव हा भारत करतोय, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही पाहत असताल की भटक्या मुक्तांच्या ज्या तत्सम जाती आहेत ह्यांचे सामाजिक जाणीवेचे प्रश्न आहेत आणि आजची ही संवाद यात्रा या प्रशासनावर आणि राजकर्त्यावर असूड ओढण्यासाठीची ही संवाद यात्रा होती. भटक्या विमुक्तांचे जे प्रश्न आहेत, तुम्ही आमची मागणी आहे की जसं तुम्ही सारथी काढलं, बार्टी काढलं, याच्याच अनुषंगानं भटक्या विमुक्तांसाठी सुद्धा एक शैक्षणिक महामंडळ आपण काढावं. वसंतराव नाईक महामंडळाला त्यांनी योग्य तो निधी द्यावा आणि भटक्या विमुक्तांचे जे ज्युव्हेनाईल प्रश्न आहेत, जे की रोजचे प्रश्न आहेत, जसं की त्याचं जातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्याला आधार कार्ड मिळालं पाहिजे, इलेक्शनमध्ये त्याचं नाव असलं पाहिजे, या गोष्टीसाठी सुद्धा आम्हाला आज दिवस रात्र संघर्ष करावा लागतोय. पण हे जे गेंड्याची कातडी पांघरलेले जे प्रशासनाचे अधिकारी आणि हे राजकर्ते आहेत ना, हे जाग्याच्या हलायच तयार नाही. म्हणून आजचा जी आमची संवाद यात्रा होती, आज ही परभणीमध्ये हो.
कुठेतरी व्यवस्था बहिरी झाल्यासारखं.
आणि वाद तीव्र होत असतानाच्या या काळामध्ये भटक्या विमुक्तांच्या या ज्या यात्रेला किंवा यात्रेमधून आपल्याला क्लासचा जो स्ट्रगल आहे तो कसा दिसतोय?
हे तुम्ही बघतच असाल की जी लोक आहेत, ज्या मागण्या करणारी लोक आहेत, ही लोक कोण आहेत, कोण जातीसाठी भांडते, कोण त्यांच्या योजनांसाठी भांडते. कारण आतापर्यंत जे मिळत गेले ते एकाला मिळत गेले तेच घेत राहिले, पण ज्यांना कधी मिळालेलंच नाही त्यांना कायम रस्त्यावरती आणून ठेवले, गावकोसा बाहेर ठेवलेला आहे. त्यांना कुठल्याही साध्या गोष्ट म्हणजे माणूस म्हणून जगण्यासाठीच्या ज्या बेसिक गोष्टी लागतात त्या सुद्धा ते लोक देत नाहीत. त्याच्यामुळे जसं भाऊ म्हणाले की आहे रे आणि नाही रे, नाही रे लोकांना कायमच मागं ठेवले आणि त्यांना आंदोलनाच्या मागण्यानेच पुढे घेऊन जावं लागते. तर त्या ह्याच्यामध्ये आत्ता हा संघर्ष आहे तो तीव्र होणार आहे. त्याच्यामुळे हे फक्त आले, रॅली काढली, यात्रा केली आणि गप्प बसणारे लोक नाहीयेत. कारण तुम्ही जितकं दाबून ठेवणार तितकं ते उफाळून येईल. आणि आता ही वेळ आहे, या वेळेला नाही तर कधीच नाही. त्याच्यामुळे ही यात्रा काढलेली आहे. शेकडो यात्रा आतापर्यंत निघालेल्या आहेत, त्या कुणीतरी स्पॉन्सर केलेल्या यात्रा आहेत. ही यात्रा आहे की जी लोकांनी लोकांसाठी काढलेली यात्रा आहे आणि त्याच्यातून हे प्रश्न आहेत. आज तुम्ही जर पाहाल की या सगळ्या यात्रेमध्ये ज्यांचा प्रश्न आहे तेच नेतृत्व करतायत, त्यांच्या वतीने कुणी येऊन बोलत नाहीये. त्याच्यामुळे ही वेळ अगदी योग्य निवडलेली आहे या लोकांनी आणि तेच घेऊन हे पुढे घेऊन जातील असं वाटतं.
मॅडम, आज सुद्धा.